नमस्कार, मी सुशील दिलीप टिळक, रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये आयुर्वेदिक आरोग्य सल्लागार म्हणून काम करतोय. गेल्या सहा महिन्यापूर्वी आपण आमचे बाबांना रियांश अमृत ज्यूसचा कोर्स दिलेला होता. तर तो कोर्स कशासाठी दिलेला आणि त्या कोर्समधून त्यांना किती टक्के रिझल्ट पडलेला आहे, तर ते आपण बाबांच्या पत्नी आहेत त्यांना विचारूया. नमस्कार आई.
नमस्कार.
अं, बाबांना आपण कोर्स किती महिन्यापूर्वी कशासाठी दिलेला आणि तुमचं पूर्ण नाव सांगा. आता तुमचं नाव काय?
माझे नाव उषा विलास जगताप. त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आलेला.
ओके
त्यांना अं, आमच्या गावातील सुशील टिळक यांनी आम्हाला सल्ला दिला की हे रिलायन्स अमृत ज्यूस घ्या, तुम्हाला तीन महिन्यात फरक पडेल. मग ते आम्ही रिलायन्स अमृत ज्यूस त्यांच्याकडे घेतलं आणि आम्हाला तीन महिन्यामध्ये पन्नास टक्के फरक पडला.
ओके ओके
दुसरा डोस घेतल्यानंतर आम्हाला बराच फरक पडला आणखी. आता ते ऐंशी टक्क्यावर आलेले आहेत, चालतायत, व्यवस्थित बोलतायत, हात वगैरे हलतायत.
हम्म. ओके. बघा मित्रांनो, बाबांचा तीन सहा महिन्यापूर्वी बाबांना पॅरालिसिसचा अटॅक आलेला होता. सहा महिन्यामध्ये पहिला कोर्स बाबांनी आपल्याकडून तीन महिन्याचा घेतलेला. तीन महिन्यामध्ये पन्नास टक्के फरक पडला आणि आता दुसरा कोर्स संपल्यानंतर ते ऐंशी टक्क्यावरती कव्हर झालेले आहे. बाबा, तुम्हाला बोलता येतं व्यवस्थित? तुमचं नाव सांगा.
विलास परशुराम जगताप.
बघा, बाबांनी पूर्णपणे नाव सांगितलेलं आहे. तुमचा हात किती वर होतो आधी? आता ओके, हात त्यांचा पूर्ण अर्धावर होतो, कारण की का पॅरालिसिसच्या पेशंटचे हात येतात ते व्हायब्रेट होत जातात, म्हणजे थरथरतात, पण आता त्यांचं होत नाही. हा आता पूर्ण हात ठेवा असा. बघा, हात सरळ पण होतो आणि हाताची मुठी चालू बंद करा. हाताची मुठी पण चालू बंद होते. प्लस त्यांच्या हातापायांवरती सूज होती, ती हातापायांवरती सूज पण क्लिअर झालेली आहे. तो हा जो पाय बाबांचा होता तो पॅरालिसिसच्या पेशंटचा पाय असा असा पडतो, असा जो पडायचा तो पाय बाबांचा पूर्णपणे आता असा पडायला लागलेला आहे. बाबांना चालण्यामध्ये पण खूप फरक पडलेला आहे. बाबा आता स्वतःची कामं बऱ्यापैकी स्वतः करू शकतात. तर मित्रांनो, तुम्ही एक जाणू शकता, तुम्ही एक माहिती करून घेऊ शकता, रियांश अमृत ज्यूसचा एवढा खूप जबरदस्त रिझल्ट आलेला आहे पॅरालिसिस वरती दोन कोर्सेसमध्ये. तर तुम्ही का मागे आहात? तर आणि तुम्ही काय सांगू शकता, बाकीच्या लोकांनी रियांश अमृत ज्यूस घेणं गरजेचं आहे का नाही?
बाकीच्या लोकांनी पण अमृत ज्यूस हे प्राशन करावं, कारण झालेला प्रकार असेल तर सांधेवात म्हणा, मुळे म्हणा, पित्त, सांधेदुखी यासाठी सुद्धा ह्या रिलायन्स अमृत ज्यूसचा बराच म्हणजे प्रभाव दिसून आलेला आहे.
येस
तर हे आपणही घ्यावं, हा त्रास कुणाला असेल तर त्याने पण हे ज्यूस घ्यावं असं माझी इच्छा आहे.
येस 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 बघा, आईने किती छान संदेश दिलेला आहे. आपलं अमृत ज्यूस एका आजारावर काम न करता मल्टिपल अशा म्हणजे असंख्य अशा आजारावरती काम करतं. तर सगळ्यांनी रियांश अमृत ज्यूस नक्की घ्या आणि आरोग्य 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 जपा. Okay, thank you, thank you so much. Har Riyansh, घर Riyansh. Thank you, thank you so much. धन्यवाद.